हॅलो फ्रेंड, नमस्ते, स्वागत आहे तुमचा चॅनल ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्ही मागचा ब्लॉग बघितला, त्याच्यामध्ये आम्ही दिवाळी सेलिब्रेट केली आणि सेलिब्रेट केल्यानंतर आम्ही आजचा सेकंड डे, म्हणजे काल फर्स्ट डे होता दिवाळीचा, आज सेकंड आणि उद्या भाऊबीज. तर आज सेकंड डे, तर आज आम्ही चाललो आहे भाऊबीजसाठी. आज आम्ही चाललो मावशी इथं डोंबिवलीला, प्रज्ञा मावशी इथं डोंबिवलीला चाललो. तुम्ही एक ब्लॉग बघितला असेल, कुठला एक ब्लॉग आहे बघा, इथं दिसत असेल तुम्हाला, तर तो ब्लॉग बघा, म्हणजे त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल कसं होतं घर. तर त्या घरी चाललो आहे आम्ही तिथं डोंबिवलीला. तर आता तुम्हाला दाखवतो कोण कोण जाणार आहे. आम्ही म्हणजे पूर्ण फॅमिली चाललो आहे, मम्मी पप्पा वगैरे आम्ही सगळे चाललेलो आहे. पण मम्मी पप्पा येणार आहे, पुण्याला गेले, तर मम्मी पप्पा पुण्यावरनं ट्रेनवरनं डायरेक्ट ठाण्याला जाणार आणि मग ठाण्यावरनं डोंबिवलीला जाणार, डोंबिवलीला येणार, सॉरी डोंबिवलीला येणार. आणि मग तुम्ही बघत राहा, म्हणजे तुम्हाला आज पूर्ण जर्नी दाखवतो. आम्ही ट्रेनमध्ये जाणार, कसं करणार, काय करणार, सगळं दाखवणार. तर त्यासाठी एक जास्त नाही, फक्त एकच चीज करायची तुम्हाला, ब्लॉग न स्किप करता बघत राहा. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर पण करता तुमच्या मित्रांना, भावा बहिणींना. आणि उद्या भाऊबीज आहे, त्या भाऊबीजमध्ये ॲडव्हान्समध्ये तुम्हाला भाऊबीजच्या खूप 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 शुभेच्छा. तर मग आता उद्या भाऊबीज आहे, तर भाऊबीज निमित्त आता आम्ही चाललो मावशीच्या इथं डोंबिवलीला. आणि आता डोंबिवलीला गेलं की मग तिथं उद्या आज रात्रीपर्यंत आम्ही 5-7 वाजेपर्यंत पोचून जाईन, जास्तीत जास्त उशीर होईल 7 वाजेपर्यंत, तर आम्ही पोचून जाईन. तर मग आम्ही उद्या भाऊबीज सेलिब्रेट करणार, त्यासाठी तर तुम्हाला भाऊबीजच्या खूप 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 शुभेच्छा इन ॲडव्हान्स. ठीक आहे, कमेंटमध्ये तुम्ही पण मला शुभेच्छा द्या, मी पण तुम्हाला शुभेच्छा दिल्या, इन ॲडव्हान्स दिल्या तुम्हाला. तर ब्लॉग लेट येईल, पण तरी पण ब्लॉग आधी शूट होतो, त्याच्यामुळे मी ॲडव्हान्स म्हणतोय. तर ब्लॉग न स्किप करता बघत राहा. तर आता आम्ही बसस्टँडवरती आलो आणि आम्ही बघा किती जण आहे, तरी व्हिडिओमध्ये कमी दिसत आहेत. आता बसस्टँडवर आलो, बस पण आली, आता येते पुढे येते. बसमध्ये चढलो आता. आणि बघा मामा तिकीट काढतायत, मोठे मामा. बस एवढी हलते ना म्हणून आता आत्ताच वॉमिटिंग व्हायला लागली. दादा इथं बसलाय. आणि मला एक गोष्ट सांगा, मी कसं दिसतोय? काळा दिसतोय, गोरा दिसतोय, पांढरा दिसतोय, काळा ब्लॅक दिसतोय? तनू म्हणते मी काळा दिसतोय. आता बघू लोक कमेंट काय करतात. ब्ल्यू ब्लॅक
Pure black.
त्या प्युअर गजब दिसतो.
अभयचा फेवरेट आहे. इमॅजिन व्हाईट कलरचं अभयला लय आवडतं आणि मला पिठाचा आवडतं. ते रव्याचं.
तर आता आम्ही पुन्हा एकदा आलो मीरा स्टेशनला. आम्हाला कुठेही जायचं असलं, डोंबिवली, वसई, विरार, दादर, कुठेही जायचं असलं तर आम्ही पहिले पहिले मीरा स्टेशनला येतो. मग इथनं जिथं जायचं असेल तिथनं ट्रेन अवेलेबल असती. आता आम्ही चढलो ट्रेनमध्ये. आता तरी जास्त फार गर्दी नाही, तरी नेहमी गर्दी असते, पण आज गर्दी नाही आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 12 वर आलेली लोकल 1:09 मुंबई छत्रपती
आता आम्ही आलो दादर स्टेशनला.
ला जाणारी.
आता आम्ही दादरवरून डोंबिवलीला जाणारी जी ट्रेन आहे त्या ट्रेनमध्ये चढलेलो आहे. हे बघा, आता आम्ही आलो डोंबिवली स्टेशनला. हे डोंबिवली स्टेशन आहे. हे बघा, तिकडनं आता एक ट्रेन पण गेली, तुम्हाला दिसत नसेल त्याच्यात. तिकडे एक ट्रेन चालली, इकडनं पण एक ट्रेन चालली आहे बघा. इथे एलिव्हेटर आहे. आता आम्ही चाललो स्टेशनच्या बाहेर. मग स्टेशनच्या बाहेर गेलं की आम्ही रिक्षा पकडणार आणि रिक्षा घेऊन डायरेक्ट मावशीच्या बिल्डिंगच्या तिथं. तुम्हाला मावशीच्या बिल्डिंगच्या खालचं पण दाखवणार कसं काय आहे. तसं तुम्ही त्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, जुन्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल मामाची बिल्डिंग कशी आहे. आता आम्ही बसलो रिक्षात आणि रिक्षात बसून चाललो मावशीच्या बिल्डिंगमध्ये, मावशीच्या बिल्डिंगकडं. या अभयमुळे माझे वर्ड चुकतात आजकाल.
यात निर्माण, आरू, अभय वगैरे होते. तर फायनली पोचला आता मावशी बिल्डिंगच्या खाली. तुम्हाला मावशी बिल्डिंगचं नाव दाखवतो, सनराज सुप्रीम. आलो. ही बिल्डिंग आहे, मोठी बिल्डिंग आहे. तर आता आम्ही आतमध्ये जातो. हे बघा, तीन तीन रिक्षा आलते आम्हाला सोडायला, तीन तीन रिक्षा. तर चला, पोचला आता घरी. हे बघा प्रज्ञा मावशी. हाय, हॅपी दिवाळी. हे मावशीचं घर आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलेलं मागच्या. हा, आता ही दुसरी फेरी आहे. हे बघा सगळे. मम्मी पण आली पुण्यावरनं, हाय कर. पप्पा पण आले पुण्यावरनं. हे बघ रेवांश, हाय कर, हाय कर, हाय हाय. Happy Diwali, happy Diwali. काय आलं? झोपेत उठला आत्ताच, आत्ताच झोपेत उठला.
आत्ताच उठला हा झोपेतून.
Breaking news. आणि आयांश बघा, आयांश, हॅपी दिवाळी.